आवडत असेल नाही का? आवडीने सगळेच खात असतील केक. आजकाल कोणतंही सेलिब्रेशन केकशिवाय पूर्ण होतच नाही. पण त्यातले कलर्स किती घातक असतात हे तुम्हाला माहिती आहे का? इतकंच काय, केशरी बुंदीचा लाडू, बर्फीवर लावलेला चंदेरी वर्ख, ह्या पण गोष्टी काही प्रमाणामध्ये कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतात. अर्थात या सगळ्यात महत्त्वाची असते ती तुमची वृत्ती, तुमचा स्वभाव आणि तुमची मानसिकता. तुमचा आहार विहार आणि तुमचे विचार तुम्हाला कॅन्सर प्रवण बनवतात. आणि आपण मात्र या फिल्ममध्ये पाहिलं तसं मनासारखं जगायचं तरी कधी असं म्हणत कळत न कळत त्याला बळी पडतो. अशा वेळी कोणी आपल्याला क्वालिटी ऑफ लाईफची आठवण करून दिली तर सोयीस्कररित्या त्याच्याकडे कानाडोळा करून आपण फक्त आहे तो दिवस एन्जॉय करू आणि पुढची चिंता कशाला अशा वृत्तीचे होत चाललो आहे, जे खरंच घातक आहे. म्हणजेच कळतंय पण वळत नाही अशी स्थिती होत चाललेली आहे. मग नक्की काय बदल करायला हवा, आपली लाईफस्टाईल की आपली मानसिकता? चला जाणून घेऊया या विषयावर, पण त्याआधी कॅन्सर तज्ज्ञ काय म्हणतात ते बघूया.
आज आपण लिव्हर कॅन्सरच्या आजाराविषयी थोडंसं बोलणार आहोत. लिव्हर कॅन्सर कशामुळे होतो? लिव्हर म्हणजे यकृत. यकृत हा आपल्या पचनासाठी गरजेचा अवयव आहे शरीरामध्ये. याचा कॅन्सर होण्याची शक्यता ही जसं वय वाढत जातं तशी होण्याची शक्यता वाढते. आणि हा आजार सर्वत्वे आपल्या भारतामध्ये ज्यांना दारूचं व्यसन आहे त्यांना जास्त प्रमाणात सापडतो. याच्यासोबत ज्यांना हिपॅटायटिस बी आणि सी या व्हायरसची लागण झाली आहे त्यांना हा होण्याची शक्यता अजून वाढून जाते. त्याच्यासोबत ज्यांना सिरोसिस ऑफ लिव्हर म्हणजे लिव्हर खराब झालेलं आहे, गुठळीसारखं झालेलं आहे, स्कारिंग झालेलं आहे, अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये सुद्धा कॅन्सर होण्याची शक्यता आहे. तर लिव्हर सिरोसिस हा दारूमुळे तर होऊ शकतो, त्याच्या व्यतिरिक्त काही केमिकल्समुळे सुद्धा होऊ शकतो. काही जणांना वेगवेगळ्या खाण्यातून केमिकल्स किंवा त्याच्यानी लिव्हर इंजुरी होऊन असं होऊ शकतो. लिव्हर कॅन्सरच्या कारणामध्ये आपण जसं बोललो की आपण जे काही खातो याच्याशी खूप निगडीत आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा अजून एक गोष्ट म्हणजे पेस्टिसाइड्स. पेस्टिसाइड्स म्हणजे जे आपल्याला कीटकनाशकं फवारली जातात फळभाज्यांवर आणि बाहेरच्या शेतामध्ये त्यांचा डायरेक्टली परिणाम आपल्या पोटांमध्ये होतो. तर पेस्टिसाईडचा वापर जितका कमी करता येईल तेवढा फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट म्हणजे पाकिटा, आता लहान मुलांचा खूप कल असतो पाकिटांमधले कुरमुरे हे खाणे, कुरकुरे खाणे किंवा लेज खाणे, यांच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी जे काही कलर्स वापरले जातात, रासायनिक पदार्थ, ते सुद्धा शरीराला खूप हानिकारक आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही मांसाहार खाल्ला जातो ते सुद्धा प्रोसेस फूड, म्हणजे ते खूप शीत याच्यात पेटीमध्ये ठेवलेला खूप दिवसांचा जो मांसाहार किंवा अन्नपदार्थ आहे ते वापरले जातात. त्यांच्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणात रासायनिक पदार्थ वापरले जातात आणि ते सुद्धा जीवाला हानिकारक असतात.
धन्यवाद डॉक्टर मदनूरकर. एकूणच आपलं अन्न, धान्य, भाज्या आणि खाण्यातली रसायनं आपल्या लिव्हरला डॅमेज करू शकतात, हे आपण आत्ता पाहिलं. आता वळूया आपल्या टीमकडे. त्यातलं पहिला प्रश्न मी डॉक्टर विनितांना विचारतो की आजकाल लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत फास्ट फूड खाण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. मंडळी, वाढदिवस, प्रमोशन, किटी पार्टी, कोणतंही कारण असलं तरी सेलिब्रेशन मात्र हॉटेलमध्ये होतं. याचा परिणाम म्हणून कॅन्सरचं प्रमाण वाढतंय का?
नक्कीच वाढतंय आणि नाही म्हणण्यात काहीच अर्थ नाही, म्हणजे आपल्या सगळ्यांना दिसतंय. तर सुरुवात करताना मी असं म्हणेन की अन्न हे आनंद जरी देत असलं तरी अन्नाकडे आनंद म्हणून बघणं आपण सोडलं पाहिजे. अन्न हे एक इंधन आहे. मग सेलिब्रेशन आपण करतो आहोत ना, मग एकमेकांबरोबर चांगला वेळ घालवणं, गप्पा गोष्टी करणं हे पण आपल्याला आनंदच देतं की. मग त्याच्याबरोबर अन्नावरती लक्ष का बरं? अन्न नसेल तरी आपण एकमेकांच्या सहवासात आनंदी राहूच शकतो ना. दोन दोन गोष्टी कशाला पाहिजे एका वेळेला? ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पुस्तक वाचून आनंद मिळतो किंवा बाहेर निसर्गामध्ये वेळ घालवून आनंद मिळतो, झाडाखाली बसून आनंद मिळतो, गाणं ऐकून आनंद मिळतो. अशा प्रकारचे कार्यक्रम आणि चर्चा आणि त्याच्याने एन्डॉर्फिन्स आणि सिरोटोनिन्स आणि अनेक चांगले केमिकल्स आपल्या शरीरामध्ये येतात बरं का. असं नाही की अन्नामुळेच एन्डॉर्फिन्स घ्यायला पाहिजे किंवा डोपामाइन घ्यायला पाहिजे. एखादी गोष्ट जसं पेंटिंग आहे किंवा तबला आहे, अशा पद्धतीच्या गोष्टींनी पण आपल्याला ही संप्रेरकं मिळू शकतात. एकमेकांबरोबर वेळ घालवल्याने सुद्धा, जसं आपण पेट आहे तसं एकमेकांच्या सहवासाने सुद्धा, म्हणजे कुत्रे मांजरं हे तर चांगलीच आहेत, पण माणसाच्या सहवासाने सुद्धा चांगली आपल्याला आनंददायक संप्रेरकं आपल्या शरीरामध्ये स्त्रवू शकतात असं मला वाटतं. मग त्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि रेड वेल्वेट ना, तुम्ही वाट बघताय रेड वेल्वेटपर्यंत कधी पोचेन. रेड वेल्वेट हा केक किंवा कुठल्याही प्रकारचे जे डाय वापरलं जातं, तर रेड वेल्वेट केक विशेष करून मी का सांगते, कारण की 1970च्या दशकामध्ये हा लाल रंगाचा डाय याच्यावरती अनेक देशांनी निर्बंध घातले होते आणि असं सांगण्यात आलं होतं की तो कॅन्सरस आहे आणि त्याच्याऐवजी बीट रस किंवा बाकीच्या गोष्टींमधनं जो रंग तयार करता येईल त्याच्यानी हे सगळे रंग तयार केले पाहिजे. पण तुम्हीच सांगा की इतक्या कमी किमतीमध्ये, जितकी किंमत त्याची आहे ते इतक्या कमी किमतीमध्ये आपल्याला नैसर्गिक पद्धतीने रंग असलेले बुंदीचे लाडू किंवा नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले रंग असलेले केक, बिस्किट, क्रीम हे मिळू शकतं का? नाही मिळू शकत ना. म्हणजेच काय की डाय अजूनही वापरला जातोय आणि ते नोन, जसं डॉक्टरांनी सांगितलं किंवा ज्या काय गाईडलाईन्स आहेत त्या कार्सिनोजेनमध्ये सुद्धा डाय म्हणजे रंग, खाण्यातले रंग हे सुद्धा कॅन्सरस आहे. चांदीचा वरखा आपल्याला चांगली दिसते, छान काय म्हणतात त्याला, कुठली बर्फी असेल किंवा काजूकतली असेल तर चांदीचा वरखं जर असेल तर आपल्याला छान वाटतं. पण चांदी खरंच असेल का त्याच्यावर? चांदी आपण किती आज भाव, चांदी वापरू शकतो का? ॲल्युमिनियम तर नाही ना? हे बघितलं पाहिजे. हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की आपली मागणी बदलली पाहिजे. आपण जर सगळ्यांनी मिळून जर मागणी बदलली तर पुरवठा बदलेल. इथे हॉटेल इंडस्ट्रीमधले आलेले जे काय लोकं आहेत त्यांना मला म्हणायचे की प्लास्टिकचा वापर किंवा बिसलरी, आम्ही इथे मुद्दामून बिसलरी ही काचेच्या बाटल्या आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीची बिसलरी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते आणि आपण मागणी बदलली पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर RO, हॉटेल्समध्ये ROचं पाणीसुद्धा काचेच्या बाटलीमध्ये मिळतं. मला वाटतं बिसलरीचा आग्रह न करता ते पाणी आपण घेतलं पाहिजे. प्लास्टिक आपल्या शरीरामध्ये जातच आहे, पण प्लास्टिक गेल्यानंतर रिसर्च असा सांगतो, अजून त्याचं नक्की झालेलं नाही आहे, पण आहे कुठेतरी चांगली गोष्ट की जे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या बॉडीमध्ये जाते, आपल्या शरीरामध्ये जाते, त्याच्यावरती जर आपण निसर्गतः फर्मेंट केलेल्या जर गोष्टी घेतल्या, जसं कांजी आहे किंवा आपलं घरचं तयार केलेलं लिंबाचं लोणचं आहे किंवा अजून सावरक्रॉट, कंबुचा, किमची, हे सगळे नैसर्गिक तऱ्हेने फर्मेंट केलेले जे काय गोष्टी आहे, इडली आहे, डोसा आहे, पण घरचं, त्याच्याने सुद्धा प्लास्टिकचा निचरा व्हायला मदत होतीये असं मला वाटतं.
धन्यवाद डॉक्टर संकलेचा.
मला एकच गोष्ट माझी सांगायची राहिली, तेवढी मी सांगते पटकन त्या मुद्द्याला.
खरंच अगदी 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 सांगा सांगा, वेळ आहे आपल्याकडे.
<laughs> मला एक गोष्ट तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की मी आत्ता काही दिवसांपूर्वी एक पुस्तक वाचलं होतं, हेनरिएटा लॅक्स ही इथे मला वाटतं त्या वंदनाताईसुद्धा आपल्यामध्ये आहेत की ज्यांनी ते भाषांतरित केलं होतं. तर ती हेनरिएटा लॅक्स नावाची जी स्त्री आहे ती अमेरिकन स्त्री आहे आणि 1951 साली तिला कमी वयामध्ये योनिमार्गाच्या मुखाचा कॅन्सर झाला होता आणि तिथून काही पेशी काढल्या गेल्या होत्या, म्हणजे काढल्या संशोधकांनी, आणि त्या पहिल्या पेशी होत्या 1951 साली, त्या पहिल्या पेशी होत्या की ज्या मानवी शरीराच्या बाहेर पेट्री डिशमध्ये जगल्या आणि त्या आत्ता 75 वर्षानंतरसुद्धा त्या कॅन्सर पेशी शरीराच्या बाहेर जगतायत. आणि टाटा किंवा अनेक अशा कॅन्सर रिसर्च सेंटरमध्ये हेला पेशी किंवा हेला सेल याच्यावरती अजूनही रिसर्च होतोय. याच्यातनं काय उमगलं मला माहिती नाही, बरोबर आहे नाही आहे, पण काय उमगलं की आपल्या पेशींमध्ये जगण्याची किती तीव्र इच्छा आहे.
1951 साली तिचा मृत्यू झाला, पण तिच्या असलेल्या कॅन्सरच्या पेशी अजूनही जगतात आहे. जेव्हा एखादी पेशी त्रासात जाते आणि तिला भीती वाटते की आता आता मी मरणार, आणि ती अमर्याद वाढायला लागते, आणि म्हणजे तिच्यामध्ये किती शक्ती आहे जीवन जगण्याची. मग हीच शक्ती आपण जर चांगल्या पद्धतीने वापरली तर, असं मला वाटतं.
खूप छान. डॉक्टर संकलेचा, खरंच वजन वाढलेल्या स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे का? आणि वय वाढतं तसा कॅन्सरचा धोका वाढतो हे खरं आहे का? आणि त्या अनुषंगाने तरुण की मध्यमवयीन कोणत्या वयामध्ये कॅन्सर होण्याची शक्यता जास्त आहे?
वय आणि वजन ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वयाचा कॅन्सरशी संबंध आहे. वय जसं वाढतं तसं कॅन्सरची शक्यता वाढते. साधारण 60% कॅन्सर हे 60 नंतर आपल्याला बघायला मिळतात. याची कारणं अनेक आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं कारण असं आहे की आपण जे आत्ता कार्सिनोजेन बघितले की ज्यांचा मारा आपल्या शरीरावर मनावर होतोय, याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट, एकत्रित परिणाम हा जसं वय वाढतं तसा जास्त जास्त होत जातो. दुसरं म्हणजे आपण बघितलं की जनुकात बदल होतात, म्युटेशन्स होतात DNAमध्ये, ह्याचासुद्धा एकत्रित परिणाम जसं वय वाढतं तसा जास्त होत जातो आणि त्यामुळे अधिक वय असतं त्या लोकांना कॅन्सरची शक्यता जास्त असते. तिसरी गोष्ट अशी आहे की आपली इम्युन सिस्टीम जी आहे ती वयानुसार थोडी वीक होत जाते, त्यामुळे कुठल्याही आजाराला प्रतिबंध करण्याची शरीराची जी क्षमता आहे तीसुद्धा वयानुसार कमी होत जाते. आणखी एक गोष्ट आहे की हार्मोनल चेंजेस होतात स्त्रियांमध्ये मेनोपॉजनंतर आणि पुरुषांमध्ये सुद्धा, त्यामुळे सुद्धा कॅन्सरची शक्यता वाढते. तर अनेक कारणं आहेत की ज्यामुळे वयाचा हा कॅन्सरशी संबंध आहे. आपल्या देशाचं स्टॅटिस्टिक्स असं सांगतं की हायेस्ट कॅन्सर इन्सिडन्स हा वय वर्षे 65 ते 69 या काळात आणि त्या खालोखाल 60 ते 64, म्हणजे आपण साधारण बघूयात की 60 ते 70 हे जे वय आहे हे कॅन्सरसाठी अधिक प्रवण आहे. आता वजनाचा कॅन्सरशी डायरेक्ट संबंध आहे. ह्याची पण अनेक कारणं आहेत. एक म्हणजे या फॅट सेल्स ज्या असतात ना त्या पेशीची ग्रोथ आणि पेशीचं विभाजन याच्यावर परिणाम करतात. ह्या फॅट सेल्स आहेत त्या इस्ट्रोजेन तयार करतात, जे की अगेन आपण मगा बघितलं की इस्ट्रोजेनचा परिणाम काय होतो. ह्या फॅट सेल्स ज्या ओबेज लोक आहेत त्यांच्यामध्ये लो ग्रेड क्रॉनिक इन्फ्लमेशन म्हणजे जो पेशींचा दाह आहे तो कमी प्रमाणात पण अधिक प्रदीर्घ काळासाठी असा होत असतो. इन्सुलिन रेझिस्टन्स येतो. तुम्ही बऱ्याच लोकांनी हा शब्द ऐकला असेल, डायबेटीसमध्ये पण किंवा इतर मेटाबॉलिक आजारांमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स या जे वजनाने जास्त आहेत त्यांच्यामध्ये जास्त असतो. इम्युन सिस्टीम त्यांची थोडी वीक असते आणि त्यांच्यात हार्मोनल बदलही होतात. तर अशा अनेक कारणांमुळे अधिक वजन, ओबेसिटी ही कॅन्सरच्या दृष्टीने अधिक घातक आहे.
याच्यामध्ये वजन जितकं वाढणार तितकी कॅन्सरची रिस्क वाढत जाते. आणि ह्याचा व्यत्यास हा पण खरा आहे की वजन तुम्ही जर कमी केलं तर कॅन्सरची रिस्क कमी होते. मला वाटतं हा मोठा दिलासा आहे. सो आपण सगळ्यांनी जे आपल्या संपर्कात असतील त्यांना आपण हे असं सांगू शकतो की तू आजाराच्या दिशेने जो जातो आहेस तिथनं परत फिरायचं असेल तर वजन कमी केलं पाहिजे. आणि हे विशेष करून म्हणजे इसोफेजियल कॅन्सर किंवा स्टमक कॅन्सर यांच्यामध्ये आढळून आलं आहे. एंडोमेट्रियल गर्भाशयाचा कॅन्सर, काही प्रमाणात ब्रेस्ट कॅन्सर याच्यात पण आढळून आलं आहे. सो तुम्ही जर मघा डॉक्टर नितीननी सांगितल्याप्रमाणे इंटरनॅशनल ऑथॉरिटी ती आहे कॅन्सर स्टडीची, त्याच्यात व्हेरी स्ट्रॉंग असोसिएशन हे एंडोमेट्रियल कॅन्सरचे आहे ओबेसिटीचं, आणि स्ट्रॉंग असोसिएशन आहे ते परत इसोफेगस, स्टमक, गॉल ब्लॅडर किंवा ब्रेस्ट कॅन्सर यांच्याशी आहे. सो वजन आणि वय या दोन्हीचा कॅन्सरशी निश्चित संबंध आहे.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांना, हां, टाळ्या आहेत तुझ्या. सगळ्यांना आवडणारं आणि ग्लॅमरस क्षेत्र म्हणजे फिल्म इंडस्ट्री. पण सगळ्यांना हेही माहिती आहे की या क्षेत्रात काम करणं किती अवघड असतं, किती हेक्टिक असतं, प्रचंड तणावग्रस्त असं हे क्षेत्र आहे. ज्यांचं शूटिंग करणार आहेत त्या कलावंत रोज दिवसभर तोंडाला मेकअप लावून बसलेले असतात त्यांची शूटिंगची वेळ येईपर्यंत. रोजची जागरणं असतात. आपण फ्रेश राहावं किंवा आपल्यामध्ये एनर्जी राहावी म्हणून सततचा चहा, कॉफी हे घेणं चालू असतं. काही जणं स्मोकिंग करत असतात, काही जणं ड्रिंक्स करत असतात आणि पुढे याचं काहींना व्यसन देखील लागतं. अशी अनेक जण आपण कॅन्सरग्रस्त झालेले पाहिलेले आहेत. यावर नक्की आपलं मत काय असं आपण डॉक्टर घैसास सरांना विचारूया.
फिल्म इंडस्ट्री आणि इतर काही व्यवसाय यांच्यामध्ये कॅन्सर पूरक आणि कॅन्सरकारक अशा अनेक गोष्टींचा भयंकर मिलाप होतो. एक जागरण हे एक तर पहिलं आलंच आलं, त्याच्यानंतर ते जागं राहण्यासाठी सिगरेट, चहा, कॉफी आणि ड्रिंक्स याचाही वापर होतो. म्हणजे हे सिगरेट आणि अल्कोहोल कार्सिनोजेनिकच आहेत सगळे. तो एक भाग झाला. त्याच्यानंतर दिनचर्या बिघडणं हेही कॅन्सर पूरक आहे, म्हणजे रात्री जागरण झाल्यामुळे हे होतं. त्याच्याबरोबरच अजून एक प्रकार म्हणजे ह्याला सर्केडियन रिदम आपण जे म्हणतो ना, सर्केडियन आपली दिनचर्या कशी असते की रात्री झोपलं पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे, ती पूर्णपणे डिस्टर्ब जाते आणि बरीच वर्ष अशीच राहते, तर त्याचाही घातक परिणाम होतो. आणि शेवटी अजून केमिकल्स कुठून मिळावे, तर आपल्याला रंगरंगोटी जी करायला लागते तर त्याच्यातनं मेकअपच्या सामानातनं, तर त्याच्यातनंही भरपूर केमिकल जातात, हेअर डाईज वापरले जातात, रंग हेअर कलर्स वापरले जातात, त्या सगळ्यांमधून कॅन्सर होण्याची शक्यता खूपच वाढते. आता इतर व्यवसायांमध्येही ते होतं, डॉक्टरांमध्येही जागरण बरेच वेळा होतात, पोलिसांच्या जॉबमध्येही होतात, स्टुडंट्स असतात ते बरेचसे जागरण करतातच करतात, आणि यांच्यामध्येही हा प्रकार वाढतच जातो. आपण परदेशाहून काम करणारे जे असतात, म्हणजे अमेरिकेतले सर्व्हिसेस आपण इथे रात्री बसून पुरवतो, ते पण तसेच आहे, स्क्रीन एक्सपोजर होतं. मग आजकाल ह्याच्यात मोबाईल फोनचा वापर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन तुम्हाला देतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज देतं, ते सगळं, ह्या सगळ्याच गोष्टी कॅन्सरला कारणीभूत आहेत. आजच्या तरुण पिढीमध्ये बरेच वेळेला काही कारण नसताना देखील दिवस त्यांचा 11ला सुरू करणं आणि पहाटे 4-5पर्यंत जागं राहणं ही पद्धत आहे तरुणांमध्ये नेहमीच असते. मला माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये आठवतं की मीही असंच करायचो, रात्रीचा अभ्यास करायचो पहाटे 4पर्यंत आणि मग झोपायचो. पण मग बदललं आहे काय, तर आजच्या पिढीमध्ये काय झालं आहे, त्यांना बाकीच्या गोष्टी बरेच व्यसनं पटकन लागतात. मोबाईल आहे, खाद्यपदार्थ, जंक फूड एकदम इझिली मोबाईलवरनं अवेलेबल आहे, ॲपमध्ये टाकलं की जंक फूड, तर या 3-4 एक गोष्टीपेक्षा 3-4 गोष्टी एकदम वाढून गेल्या आहेत. तर तो आणि पैसे असतात हातात, आमच्याकडे ते चहा पिण्यापलीकडे काही फारसे पैसे नसायचे त्या वयामध्ये, आणि दारू बिरू परवडणं तर शक्यच नव्हतं. तर हे सगळे कारण आहेत. तर आता जी तरुण मंडळी आहेत त्यांना मी असं सांगेन की एक मजा असते त्याच्यामध्ये जागणं, मित्रांबरोबर गप्पा टप्पा करत बसणं, पण त्याचे हानिकारक इफेक्ट्स आपल्याला कसे कमीत कमी करता येईल याबद्दल थोडे विचार करा. कारण आजची तरुण पिढी खूप एकदम स्मार्ट आहे आणि त्यांना कळतं सगळं, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. तर ह्याचा थोडा त्यांनी विचार केला तर त्याचे हानिकारक परिणाम आपल्याला कमी करता येतील.
मला असं वाटतं की जी जागरणं रात्रीची होतात, ज्यांना अगदी शक्य नाही आहे, ज्यांच्या ड्युटीज आहेत, त्यांनी कशा पद्धतीने ती झोप?
हो, अगदी जागरण होतच असेल तर दिवसा थोडं झोपून, खास करून जेवणाच्या आधी झोपलं तर चांगलं, मग ती झोप थोडीशी तरी मेकअप करून घ्यावी, काहीतरी इफेक्ट त्याचा चांगला मिळतो.
धन्यवाद. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असं म्हणतात, तसं सतत घाबरणाऱ्या व्यक्तींना या आजाराचा किती धोका असतो. अनेकदा स्त्रिया आपल्या भावना दाबून टाकतात किंवा त्यांना तसं शिकवलं जातं. राग गिळून टाकणारी, सहन करणारी स्त्री खरंच आदर्श असते का? तिच्या स्वतःच्या आरोग्यासाठी हे कितपत चांगलं आहे? आपण डॉक्टर घाटगेंकडनं हे समजून घेऊया.
भीती, भीती हा शब्द एक्सप्लेन करणं तसा अवघड आहे, पण लगेच कळतो. आई गं म्हणलं की लगेच कळते किती भीती बसली ती. त्याची थोडी सिव्हिरिटी वाढली की बाप आठवतो आणि फारच झालं तर देव आठवतो शेवटी. पण भीती म्हणजे नक्की काय एक्झॅक्टली? ही एक रिॲक्शन आहे शरीर, मन आणि बुद्धी याच्याकडनं. आता ही भीती का निर्माण होते? खरंच काही अनुभवातनं निर्माण होते, जे तुमच्या भूतकाळातले काही अनुभव आहेत ते तुम्हाला आठवतात, किंवा काही वेळा फक्त काल्पनिक असतात, दुसऱ्यांच्या अनुभवावरनं आपण केलेला अंदाज असतो. आता उदाहरणार्थ समजा आपण प्रवासाला निघालो तर काही लोकांना प्रवासाला सुरू करतानाच भीती वाटते. का? कारण पूर्वीचा काहीतरी एखादा गाडीचा अपघात असेल, गाडी बंद पडत असेल, तो अनुभव जसाच्या तसा तुमच्या मेंदू किंवा अंतर्मनावर कोरलेला असतो. ज्यावेळी गाडी आणि प्रवास असा बाहेर पडल्या बरोबर त्या मेमरी बाहेर पडतात. किंवा काही वेळा विद्यार्थी बघा परीक्षेला जाताना आधीच धडकी भरते, अभ्यास झालेला आहे, सगळं झालेलं आहे, कशाची भीती आहे? तुम्ही अभ्यास केलेला आहे, पेपर चांगलाच जाणार आहे, पण नापास झालो तर? आता यापूर्वी कधी नापास झालेला आहे का? अनुभवलेला आहे का? नाही. तरी पण काल्पनिक कोणीतरी नापास होऊ शकतो किंवा मार्क कमी पडले तर पुढचे रिॲक्शन्स काय येतील त्याची आधीच भीती वाटते. त्या दडपणाखाली भीतीपोटी आपण जे म्हणतो खरं त्यातनं आपण जास्त चुका करतो, जास्त स्ट्रेस वाढवतो आणि तो आपल्या आपल्या आरोग्याला धोकादायक असतो किंवा ते आपलं आरोग्य बिघडतं, कारण ती इनडायरेक्टली केमिकल रिॲक्शन्स होतात आणि आपला परफॉर्मन्स कमी होतो, प्रगती कमी होते. आता ही भीती कम्पॅरेटिव्हली जर बघितली तर स्त्रियांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. खरं निसर्गदृष्ट्या जी निर्मिती आहे पुरुष आणि स्त्री एकसारखे निर्माण केलेले आहेत. सर इथे आहेत, आध्यात्मिकदृष्ट्या स्त्री पुरुष असं काही नाही, तिथं सगळं समान आहे, पण बाह्य जगात स्त्री पुरुष असं आहेत आणि हे दोन समान चाक आहेत. कारण बेसिकली समाजव्यवस्था चालायची की हे दोन लाग, पण दोघांची समाज स्वभावव्यवस्था ही वेगळी आहे. कारण पुरुष त्या मानाने बाहेरच्या जगात जगतो, स्त्री ही बऱ्याच वेळा आतल्या जगात जगते. सत्यांतर जे आहेत ते स्त्रियांमध्ये फार जास्त येतात. स्त्री मुलगी जन्माला आली त्यावेळेपासून जे संस्कार सुरू होतात की तिला कंटिन्यूस दाबून ठेवत, कारण ती कुठेतरी जाणार आहे आणि तिने कसं वागावं हे लहानपणापासूनच बंबार्डिंग केलेलं असतं. मग तिची मुलगी होते, तरुणी होते, पत्नी होते, आई होते, पण हा प्रवास चालू असताना तिच्यावरचे दडपण वाढलेलेच असतात. कारण समजा घरात एखादं भांडण झालं नवरा बायकोचं, तर फार फार तर पुरुष काय करतो, पटकन बाहेर पडतो, चप्पल घालतो आणि फिरून येतो.
पण स्त्री तिकडेच असते का त्याच संस्कारात असते, त्याच भावनेमध्ये असते. हा फिरून पण येतो आणि परत ते सुरू होतं, पण ही त्याच्यात तो त्यातनं बाहेर पडलेला असतो, ही बाहेर पडलेली नाहीच ते. आणि मुळात स्त्री कशी आहे, संवेदनशील आहेत, प्रेमळ आहेत. म्हणून सगळ्या जगात जे म्हणले की ते स्त्रीला माऊलीचं नाव दिलेलं आहे. जशी ती ज्ञानेश्वर माऊली आहे तशी ही पण माऊली आहे. म्हणजे माऊलीचे सगळे गुण ह्या स्त्रियांमध्ये असतात. पण समाज व्यवस्थेचा भाग म्हणून जे आहे, ज्यावेळी तिथं बदल व्हायला लागतो, माहेरचं सासर व्हायला लागतं, सासर किती चांगलं असेल ते माहेरसारखं तुलना होते, त्यामुळे तो अजून एक स्ट्रेस वाढतो, ताण वाढतो आणि हा सगळा धूर किंवा ताणतणाव आत कंटिन्युअस चालू असतो. त्यानंतर अजून पुढे गेलं की हॉर्मोनल चेंजेस यायला लागतात, पाळी जायची वेळ येते, त्यावेळी काही चेंजेस होतात. आणि तोपर्यंत काय होतं, जी सगळ्यांसाठी करते त्यावेळी तिची गरज जवळजवळ संपलेली असते, कारण सगळे बाहेर पडलेले असतात, आपापल्या कामाला लागलेले असतात आणि ही त्याच वातावरणात परत जगत असते. त्यामुळे हा जो ताण वाढलेला असतो किंवा भीती वाढलेली असते कळत न कळत, आणि फ्युचरची भीती असते, कारण पूर्वीपासून काय झालं, स्त्री स्वतंत्र नाही आहे, विचार जरी असले तर ती व्यक्त करू शकत नाही, आर्थिकदृष्ट्या ती स्वतंत्र नाही, त्यामुळे कोणावर तरी ती अवलंबून आहे. आता काळ बदललेला आहे, आता स्त्रिया इंडिपेंडंट झाल्या, IT सेक्टरला आल्या वगैरे वगैरे सगळे झालेले आहे. पण काय होतं की हा जो दाबून ठेवलेला जो कपाट धूर आहे डब्यातला, तो तसाच वाढत जातो. मग त्याला कुठेतरी वाट मिळाली पाहिजे, कुठेतरी लीक झालं पाहिजे, कुठेतरी कुठल्या ना कुठल्या मार्गाने कोणतरी समजून घ्यायला पाहिजे, बोलणारं कोणतरी पाहिजे किंवा मित्रमैत्रिणी पाहिजे किंवा छंद केला पाहिजे, यातनं बाहेर पडलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की जर ह्या डब्यातला धूर जर हळू सोडला कदाचित डब्यातला धूर कमी होईल, पण तो जर धूर कोंडला, जर बॉम्ब स्फोट झाला तर ती स्त्री काय करू शकते हे माहिती आहे, ती कुठल्या स्तराला.
मला असं वाटतं डॉक्टर की आता अनेक स्त्रिया घरातून बाहेर पडत आहेत, नोकरीच्या निमित्ताने असेल, बिझनेसच्या निमित्ताने असेल, खूप साऱ्या स्त्रिया आता बाहेर पडायला लागलेल्या आहेत. मग त्या पण व्यवस्थित त्यांचा ताणतणाव थोडाफार तरी कमी, स्ट्रेस कमी झाला असेल.
नाही नाही, बाहेर पडायला लागल्या आहेत, प्रगती व्हायला लागली, शिक्षण वाढायला लागलं, स्वतंत्र व्हायला लागले, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायला लागले. पण त्याच वेळी काय झालं की थोडा कळत न कळत का होईना ॲग्रेसिव्हनेस वाढत चाललेले आहेत. म्हणजे पूर्वी कसं आहे, समाज ही संस्काराच्या नावाखाली कुठंतरी स्त्री घरात राहायची आणि संस्कार होते. आता काय झालं की बाहेर पडल्यामुळं पूर्वी अरेंज मॅरेज होते, ते कळत न कळत का होईना की ते पूर्णत्वाला जायचे. पण आता काय झालं, त्यातनं परावर्तन असं झालं की आता लिव्हिंग रिलेशनशिप आलेले आहेत. त्यामुळे त्या त्या ठिकाणी खरं संस्कार आणि प्रेम किती आहेत हा भाग नाही आहे. तुझं माझं जमलं तर ठीक आहे, नाही तर सुटा.
हा काळ बदलला आहे, बरोबर आहे, स्वतंत्र झाली, पण त्याचे तेवढेच तोटे पण आहेत. आता प्रत्येक गोष्टीला काही ना काही फायदे आणि तोटे असतातच, ही समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे थोडक्यात काय की कुटुंबाने, समाजाने आणि सगळ्यांनी स्त्रीला समजून घेणं गरजेचं आहे, कारण तिचा स्वभावच मुळात वेगळा आहे, माऊलीचा स्वभाव आहे आणि तो स्वभाव त्यामुळं ती लवकर बळी पडते. तर सगळ्या स्त्रियांना शुभेच्छा, आपण लवकर बाहेर पडा यातनं.
खरंच आपल्या घरातल्या स्त्रीला खरंच आपण सन्मानाने वागवलं पाहिजे, तिला सपोर्ट केला पाहिजे, म्हणजे तिची मानसिकता खूप चांगली राहील आणि अनेक आजारांपासून ती मुक्त होऊ शकते. परंतु एक स्त्री म्हणून डॉक्टर विनीतांना विचारतो की त्यांचं काय मत आहे?
एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की खरंच एका स्त्रीला जर मदत करायची असेल तर दोन भागांमध्ये सांगते. पहिली स्त्री जी 1, 2, 3, 4 अशा 10 गोष्टी तुमच्या मनाचा विचार करून करते आहे, तुमच्या आजूबाजूला आहे आणि मन जपतीये, तर ती जेव्हा मागते की मला या 2 गोष्टी किंवा या 3 गोष्टी मला हव्या आहेत, ती आपल्या माणसांकडे मागते, तर त्या तिला द्या असं मला वाटतं. आणि समजा ती पाणी मागतीये आणि तुम्ही सरबत देताय, तुमचा उद्देश चांगला आहे सरबत देण्याचा, पण ती पाणी मागतीये, त्यामुळे तिला पाणी मिळेल असं आपण बघितलं पाहिजे. आता दुसऱ्या पद्धतीची स्त्री जी स्वतंत्र आहे, जी सुपर वुमन आहे, तिने हा विचार करावा की जेव्हा आपण एखादी गोष्ट मागतो तेव्हा आपली कर्तव्य त्या ज्या व्यक्तीकडे आपण ती मागतोय ती पूर्ण केली आहेत का, शिवाय वाजवी अपेक्षा आहेत का. आणि सुपर वुमन तर होऊच नाही, कारण सुपर वुमनचा उपयोगच नाही आहे असं मी म्हणेन. म्हणजे एका बाजूला सुपर वुमन व्हायचं आणि दुसऱ्या बाजूला औषधं घ्यायची, असं न करता स्वतःला वेळ द्यावा आणि कोणी देत नसेल तरी आपण आपलं आयुष्य आनंदाने जगावं असं मला वाटतं.
वा, मला असं वाटतं ही जी चर्चा चाललेली आहे, हा जो उहापोह होतोय तो नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी I opener ठरेल. आणि इथून बाहेर पडताना तुमची मानसिकता थोडी जरी बदलली, किमान प्रत्येकाच्या मनात हा विचार जरी सुरू झाला तरी या टीमची ही धडपड यशस्वी झाली असं नक्कीच म्हणता येईल.